नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अजितदादांचा धनंजय मुंडेंना मोठा धक्का. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहभाग असल्याचा ठपका ठेवत कराडवर मोक्का लावण्यात आला. यानंतर परळीत मोठा राडा पाहायला मिळाला. अशात बीडमध्ये मोठ्या घडामोडी घडताना दिसून येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. निलंबित तालुका अध्यक्ष विष्णू चाटे यांच्यामुळं जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. अजितदादांनी संपूर्ण बीड जिल्हा कार्यकारिणीच बरखास्त केली आहे. बीडमध्ये राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांचं वर्चस्व असून त्यांच्यासाठी हा मोठा धक्का असल्याचं म्हटलं जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणांमध्ये आरोपी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे केज तालुका अध्यक्ष विष्णू चाटे यांचं नाव आल्यानंतर त्यांचं निलंबन करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसची जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली आहे. तसेच यानंतर तालुका अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष यांच्या चारित्र्याची पडताळणी करूनच नेमणुका कराव्यात अशा सूचना देखील करण्यात आल्यात. बीड राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांना याबाबत काही सूचना देखील करण्यात आलेल्या आहेत.